आमगाव (बुट्टी) येथे शिवाजी महाराज चौकाचे अनावरण. देसाईगंज तालुक्यातील आमगाव (बुट्टी) येथे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला. दिनांक 16, 17, 18 व 19 फेब्रुवारी 2024 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात होते. दिनांक 16 ला गाव सजावट, दिनांक 17 ला जिल्हा रुग्णालय गडचिरोलीच्या सहकार्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये 20 रक्तदात्याने रक्तदान केले. शिबिर, प्रश्नमंजुषा, सांस्कृतिक कार्यक्रम, दिनांक 18 ला पालखी सोहळा, निबंध स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, दौड स्पर्धा व दिनांक 19 तारखेला बाईक रॅली, रांगोळी स्पर्धा, महाप्रसाद व छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सोबतच दिनांक 19 तारखेला आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार कृष्णा गजभे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाचे उद्घाटन करण्यात आले. त्या प्रसंगी आमगाव सरपंचा रूप लता बोदेले, उपसरपंच प्रभाकर चौधरी, तंटामुक्त समिती माजी सरपंच योगेश नागतोडे, ग्रामपंचायत सचिव दयाराम श्रीरामे, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष कार्तिक कोसेकर, उपाध्यक्ष तुषार ठाकरे, सचिव मृणाल काळबांधे तसेच समितीचे सदस्य व गावकरी मंडळी उपस्थित होते. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24 aapki awaz.